नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. रोज सकाळी जे हायलाइट्स आपण बघत असतो, चालू घडामोडीत हायलाइट्स बघत असतो आपण, त्या लेक्चरमध्ये नऊ मार्च दोन हजार पंचवीसचे जेवढे पण हायलाइट्स आहेत, नवीन चालू घडामोडी आहेत, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक नक्की करा, तुमच्या मित्रापर्यंत शेअर जरूर करा. रोज सकाळी सात वाजता तुम्हाला हा व्हिडिओ भेटतो. लक्षात ठेवा, तुमच्या अभ्यास सुरुवात नक्कीच आपल्या ह्या लेक्चरने होत असते. मागच्या लेक्चरमध्ये तुम्हाला क्वेश्चन विचारलं होतं आणि त्याचा आन्सर बऱ्याच विद्यार्थ्यांनी अगदी करेक्ट दिला होतं. त्या तो प्रश्न असा आहे, महाराष्ट्राचे सध्या मुख्य सचिव कोण आहेत? महाराष्ट्राचे चीफ सेक्रेटरी ज्याला म्हणतो आपण ते कोण असतील? त्यांचं नाव आहे सुजाता सौनिक, पर्याय क्रमांक चार. ओके, सुजाता सौनिक, लक्षात ठेवा, I am P आहे. महाराष्ट्र सध्याचे मुख्य सचिव कोण असतील? सुजाता सौनिक आहेत. आणि महाराष्ट्राचे जे काही मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांचे प्रधान सचिव, प्रधान प्रमुख कोण कोण म्हणले तर तर अश्विनी भिडे आणि वीरेंद्र सराफ हे महाराष्ट्राचे सध्याचे महाधिवक्ता आहेत. हा होता मागचा क्वेश्चन. आणि तुम्ही जर आपला जो काही जीकेचा कोर्स आहे दोनशे दहा रुपयाचं, हे जर कोर्स घेतलं नसेल तर नक्कीच घ्या. नवीन बॅच पण लॉन्च होते चारशे नव्याण्णव वाली स्पेशल जीकेची बॅच, ती पण तुम्ही पुढच्या आठवड्यामध्ये घेऊ शकता. सहा महिन्याची बॅच आहे, सर्व सर्व घटक त्यामध्ये कव्हर झाले आहेत. नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही आता घेऊ शकता. अनुभव स्टडीचं ॲप आहे आपलं, तो ॲप इन्स्टॉल करा, नक्कीच बॅच. जरी काही अडचण आली तर स्क्रीनवर नंबर आहे, त्या नंबरवरती व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करू शकता. पहिला प्रश्न जो तुमच्या अत्यंत महत्त्वाचा समोर आहे, जागतिक महिला दिन हा दरवर्षी कधी साजरा केला जातो? हा असतो आठ मार्चला, म्हणजेच महत्त्वाचा आहे आजच्या दिवशी. ओके, काल आपण साजरा केलं होतं. नेक्स्ट, नुकतेच एकदिवसीय आंतरराष्ट्रीय सामन्यामधून निवृत्ती जाहीर करणारे स्टीव्ह स्मिथ हे कोणत्या देशाचे खेळाडू आहेत? ते वन डे मधून निवृत्ती घेतली, भारतानं ऑस्ट्रेलिया हरवलं होतं चॅम्पियन्समध्ये सेमीफायनलमध्ये, त्यावेळेस त्यांनी निवृत्ती घेतली होती. स्टीव्ह स्मिथ हे ऑस्ट्रेलियाचे खेळाडू आहेत. ओके, ऑस्ट्रेलिया या देशाचे खेळाडू आहेत स्टीव्ह स्मिथ क्रिकेटचे खेळाडू. नुकतेच चंद्रावर यशस्वीपणे यान उतरवणारे दुसरे खाजगी अंतराळयान कोणते बनले? हे दुसरे लक्षात ठेवा. पहिलं कोणतं प्रायव्हेट यान होतं जे चंद्रावरती उतरले होतं यशस्वीपणे, त्याचा आन्सर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आता दुसरे येतं, त्याचं नाव आहे ब्ल्यू घोस्ट नावाचं, blue ghost. Okay, blue ghost लक्षात ठेवा, एम पी आहे. ब्ल्यू घोस्ट नावाचं अंतराळयान आता उतरलेलं आहे यशस्वीपणे, ते दुसरं अंतराळयान ठरले अमेरिकेचं आहे. त्यानंतर नुकत्याच अजंता शरद कमल यांनी आंतरराष्ट्रीय टेबल टेनिसमधून निवृत्ती जाहीर केली. आंतरराष्ट्रीय टेबल टेनिस म्हणतो मी, टेबल टेनिस संबंधित येतं अजंता शरद कमल त्यांना कोणत्या वर्षी मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं होतं? तर हे वर्ष आहे दोन हजार बावीस. ओके, दोन हजार बावीस मध्ये त्यांना हा पुरस्कार देण्यात आला होता, जो भारतातील सर्वोच्च क्रीडा पुरस्कार आहे, खेलरत्न पुरस्कार. नुकत्याच भारताच्या पहिल्या महिला कायदा सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? भारताची पहिली महिला कायदा सचिव कोण असतील? त्यांचं नाव आहे अंजू राठी राणा.
अंजू राठी राणा. आणि भारताचे पहिले कायदा जे काही व्यक्ती होते, कायदा मंत्री म्हणतो पहिलेवाले, लॉर्ड मेकॉले असं त्यांचं नाव आहे. भारताचे पहिले कायदा सदस्य जे लॉर्ड विल्यम बेंटिकच्या कार्यक्रमामध्ये अठरा चौतीस मध्ये बनलेले होते. त्यानंतर एकविसावे भारत आसियान शिखर परिषद दोन हजार चोवीस कोणत्या ठिकाणी पार पडलं होतं? तर ते व्ही एन तीन नावाचं ठिकाण, व्ही एन तीन नावाचा देश आहे, व्ही एन तीनची राजधानी आहे लाओस. त्यानंतर नुकत्याच प्रिट्झकर पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला जाहीर झाला आहे? I am P question शंभर टक्के पेपरला येण्याचे चान्सेस आहेत, कारण त्याला म्हणतो आपण वास्तुकला या क्षेत्रातील नोबेल पुरस्कार, आर्किटेक्चर पुरस्कार, जो एकमेव भारतीय व्यक्ती त्यांना हा पुरस्कार भेटला होता, बाळकृष्ण दोशी यांना. मात्र आता भेटले दोन हजार पंचवीस पुरस्कार चीनचे व्यक्तिमत्व आता त्यांचं नाव आहे ली लिऊ जियाकुन. नाव थोडंसं अवघड आहे परंतु सरावानंतर लक्षात राहील. मी खूप वेळेस तुम्हाला हे सांगेन नाव कुठलं, लिऊ जियाकुन. करंट अफेअरच्या लेक्चरमध्ये डिटेलमध्ये आपण विश्लेषण करूयात. जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद दोन हजार पंचवीसचं आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे? हे कुठलं आहे? ग्लोबल सस्टेनेबल डेव्हलपमेंट शिखर समिट आहे, लक्षात ठेवा. याचं आयोजन करण्यात आलं कोणत्या ठिकाणी? तर ते आपल्या भारतामध्ये नवी दिल्ली या ठिकाणी, नवी दिल्ली या ठिकाणी आहे. नुकतेच निधन झालेले पद्माकर शिवलकर यांचा संबंध कोणत्या क्षेत्राशी होता? पद्माकर शिवलकर ज्यावेळेस सेमीफायनलची मॅच होती भारत ऑस्ट्रेलियाचं, त्याच्या अगोदरच त्यांचं निधन झालं होतं आणि निधन झालेले हे पद्माकर शिवलकर आहेत. क्रीडा या क्षेत्रातील म्हणजेच क्रिकेट म्हणा तुम्ही, ओके, क्रिकेट होते, क्रिकेट खेळत होते आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेट त्यांनी खेळले नाहीत कधी, परंतु भारतामध्ये रणजी वगैरे ते भरपूर सामने खेळले जातात. क्रिकेट म्हणा किंवा क्रीडा या क्षेत्रात ते संबंधित होते. हे होते अत्यंत महत्त्वाचे तुमचे प्रश्न. या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये लिहून द्यायचं आहे, पाठवायचं आहे. भारतीय कुक्कुटपालन उद्योगाचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तुमच्या समोर चार ऑप्शन आहेत आणि याचं उत्तर डिटेलमध्ये आपण बघूयातच. ओके, बघितले ऑलरेडी आपल्या रोज रात्रीच्या नऊ वाजता लेक्चरमध्ये. ओके, चला याचं उत्तर सांगा, कमेंट बॉक्समध्ये सांगा, नक्की तुमच्या उत्तराची वाट बघतो. अशाच प्रकारचं प्रत्येक प्रश्नाचं डिटेलमध्ये विश्लेषण पाहिजे असेल तर आपलं ही बॅच आहे अनुभव स्टडीच्या ॲपवरती आहे ही बॅच. कुठलं? अनुभव स्टडीचं हे ॲप इन्स्टॉल करा, गुगल प्ले स्टोर तुम्हाला भेटून जाईल. एकोणपन्नास रुपयासाठीचं हे बॅच महत्त्वाचं आहे. जी के आणि चालू घडामोडी दोन्ही पण तुमचं ह्या बॅचमध्ये सुधारेल, लक्षात ठेवा. ओके, आणि रोज रात्री नऊ वाजता आपण एक नवीन सिरीज सुरू केली होती, नवीन सिरीज आहे स्वप्नपूर्ती नावाची. मग तुमचे जे काही स्वप्न तुम्ही ठरवलं असेल, तुम्ही पी एस आय व्हायचं असेल किंवा ग्रामसेवक, तलाठी, पोलीस भरती, कोणतेही एक्झाम तुम्ही जर क्रॅक करायचं ठरवलं असेल, सेंट्रल लेवलचे असू द्या कोणतेही, तर तुम्हाला ही बॅच कामाला येऊन जाईल जी केसाठीच. ओके, जी के इथं विश्लेषण आपण रोज रात्री नऊ वाजता करत असतो, इथं पण तुम्ही नक्कीच भेट देऊ शकता. चला जाता जाता एकदा लाईक करा व्हिडिओला, शेअर करा तुमच्या मित्रापर्यंत. इंस्टाग्राम, टेलिग्राम वगैरे आहेत, त्यांना नक्कीच तुम्ही फॉलो करायचं आहे. तेवढपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. थांबत आपण भेटत नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा Anubhav study. Thank you, Jai Hind.